Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की पंधरा तारखेला म्हणजे उद्या आहे दत्तजयंती. तर आज पौर्णिमा लागणार आहे, चार वाजून एकोणसाठ मिनिटा मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे. तर उद्या दोन वाजून एकतीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. तर सत्यनारायण आपल्याला आज संध्याकाळीच करायचा आहे. तर त्याबद्दल मी ऑलरेडी पहिले सांगितलेलंच आहे. तर आज आपल्याला संध्याकाळी म्हणजे प्रदोषकाळी सत्यनारायण करायचं आहे आणि दत्तजयंती जी आहे ती आपल्याला उद्या साजरी करायची आहे. उद्या दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दत्त महाराजांचा जन्म दिवस आहे, म्हणजे जन्म वेळ आहे, त्यावेळेस आपल्याला जन दत्तजयंती साजरी करायची आहे. आणि बाकीच्या ज्या काही सेवा आहेत त्या आपल्याला सकाळी उद्या सकाळी करायच्या आहेत. त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या सकाळी तुम्हाला सत्यनारायण तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे आणि उद्या सकाळी तुम्हाला जे तुमच्याकडे जर दत्त भगवानांची मूर्ती असेल किंवा महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ज्यांच्याकडे फोटो असेल त्यांनी फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी ज्या काही सेवा सांगते आहे त्या सेवा तुम्ही फोटो समोर केल्या तरी चालतील. आणि तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तुम्हाला अभिषेक करताना या सेवा करायच्या आहे. तर त्या कोणत्या की तुम्हाला एक वेळेस सगळ्यात पहिले तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे आणि मग इकडे तुम्ही पठण करायचं आणि इकडे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करता करता ह्या सगळ्या तुम्हाला सेवा करायच्या आहे. सगळ्यात पहिले गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं आहे. त्याच्यानंतर सोळा वेळेस तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. सोळा वेळेस तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे. नाही तरी तुमच्याकडून जर एवढं नाही झालं तर तुम्ही सोळा वेळेस पुरुष सुक्तम म्हणा, एक वेळेस श्री सुक्तम म्हणा. आणि एवढंही नाही झालं तर एक वेळेस पुरुष सुक्तम म्हणा, एक वेळेस श्री सुक्तम म्हणा, एक वेळेस रामरक्षा तुम्हाला म्हणायचं आहे. ते नऊ ओव्यापर्यंतच तुम्हाला म्हणायचं आहे. आणि एक वेळेस तुम्हाला पवमान सुक्तम म्हणायचं आहे. तर या ज्या काही सेवा आहेत ह्या तुम्हाला अभिषेक करताना म्हणायच्या आहेत, म्हणजे पठण करायच्या आहेत. तर हे पठण करता करता तुम्हाला अभिषेक करायचा आहे. एवढ्या सगळ्या सेवा झाल्यावर तुम्हाला मूर्ती जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. कारण पाणी अभिषेक करताना महाराजांच्या मूर्तीला म्हणजे कसं आहे, डोळ्यात पाणी, कानात पाणी जातं, तर त्याच्यामुळे जी मूर्ती आहे ती अतिशय म्हणजे स्वच्छ ते पुसायची आहे, तुम्हाला व्यवस्थित पुसायची आहे. तर ती मूर्ती पुसून तुम्हाला, तुम्ही जर वेगळी मांडणी करणार असणार तर त्या वेगळ्या मांडणीच्या ठिकाणी तुम्ही ती मूर्ती ठेवा, नाहीतर देवाऱ्यात ठेवत असणार तर देवाऱ्यात ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला जे महाराजांचं आवडतं हिना अत्तर आहे ते तुम्हाला लावायचं आहे. त्याच्यानंतर महाराजांचं आवडते जे फूल आहे पिवळ्या कलरचं, तर ते तुम्हाला व्हायचं आहे महाराजांना. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे फळं जर तुमच्याकडे असतील तर ती फळं तुम्ही नैवेद्य स्वरूप तुम्ही तिथे महाराजांसमोर ठेवू शकतात, नाही तर खडी साखर ठेवली तरीही चालेल, किंवा दूध किंवा साखर जी आहे ती एकत्र करून तुम्ही ते तिथे नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. चाफ्याचं फूल हे तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर हार वगैरे जे काही असेल तर ते तुम्ही तिथे महाराजांना घालू शकता. तर हे जे काही आहे हे तुम्हाला या सगळ्या गोष्टी या सकाळी करायच्या आहेत. आणि एवढ्या सगळ्या सेवा झाल्यावर तुम्हाला ते जे तीर्थ आहे ते तुम्ही जे अभिष अभिषेक करणार आहात, अभिषेक तुम्हाला पाण्याने, तुमची इच्छा असेल तर पाण्याने करा, नाही तर पंचामृताने जरी केला तरीही चालेल. पण ते जे तीर्थ आहे ते अगदी अमृतासमान असणार आहे. तर ते तीर्थ तुम्ही घरात सगळ्यांना थोडं थोडं द्या, तुम्हीही प्या. आणि त्याच्यानंतर बाकीचे जे तीर्थ आहे ते तुळशीला सोडून बाकी कोणत्याही झाडाला टाकलं तरीही चालेल. तर एवढं सगळं झाल्यावर तुम्हाला आरती करायची आहे. तुम्हाला ज्या देवाची त्या देवाच्या तुम्ही आरती करा. म स्वामी समर्थ महाराजांची करा, दत्त महाराजांची करा, गायत्री मातेची करा, त्याच्यानंतर नारायण भगवानची केली तर ते करा, गणपती बाप्पाची करा, महादेवाची करा, त्याच्यानंतर आपले दुर्गा देवीची करा. तर ज्या आरत्या तुम्हाला करता येतील त्या आरत्या तुम्ही करा. तर ही झाली सकाळची सेवा. त्याच्यानंतर आता दुपारची सेवा. तर दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दत्ता महाराजांचा जन्मदिवस असतो, जन्मवार किंवा जन्मवेळ असते. तर त्यावेळेस तुम्हाला त्याच्या आधी तुम्हाला सव्वा बारा वाजता गुरुचरित्राचा चौथा चौथा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. तर चौथ्या जो अध्याय आहे त्यामध्ये तुम्हाला एक्केचाळीस ओव्यांपर्यंत ते वाचायचं आहे. तर तिथे एक एक ओळ अशी आहे की अतिथी बालके झाली, ही ओळ तिथे आहे, तिथपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे, म्हणजे पठण करायचं आहे एक्केचाळीसव्या ओवीपर्यंत. आणि एवढी ओ एवढं वाचलं गेलं की लगेच तुम्हाला तीन वेळेस जय जयकार करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला एवढं तीन वेळेस असा मोठ्या मोठ्याने जय जयकार करायचा आहे. तर अध्याय वाचल्या गेल्यावर आणि त्याच्यानंतर शार्प बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी तुम्हाला आरत्या करायच्या आहे. तर इथे सुद्धा दुपारी या वेळेला तुम्ही तुम्हाला ज्या आरत्या येतील त्या आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. तर आता ही सकाळ सकाळची सेवा झाली, ही दुपारची झाली. दुपारी तुम्हाला हे एक करायचं आहे. त्याच्यानंतर आता हे सगळं झाल्यावर नंतर परत कोणत्या सेवा करायच्या त्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही गुरुचरित्र जो ग्रंथ आहे, आता ज्या महिला पारायण करत आहेत त्यांचं तर काही नाही, त्यांचं तर पारायणच सुरू आहे, त्यांची सांगता ही सोळा तारखेला होणार आहे. पण ज्या महिला करत नाहीयेत त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा किंवा चौदावा, ज्यांना चौदावा वाचायचा त्यांनी फक्त चौदावा वाचला तरी चालेल, नाही तर चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्हाला गुरुचरित्राचा वाचायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं जे एक पारायण आहे ते तुम्हाला उद्या करायचं आहे. दिवसभरात केव्हाही करा, पण हे केंद्रात सुद्धा होणार आहे, म्हणून तुम्हाला हे स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण तरी करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दत्त बावनी जे आहे ते दत्त बावनी तुम्हाला एक वेळेस पठण करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दत्त गायत्री जो मंत्र आहे तो तुम्ही तुमच्या इच्छेनुसार मंत्रजाप करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ नाही तर अकरा माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. त्याच्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राची तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेवढ्या वेळेस वाटेल तेवढ्या वेळेस तुम्ही मंत्रजाप करू शकतात. तर या अशा काही सेवा, आता तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असतील दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांच्या, तर या तुम्ही करू शकतात उद्याच्या दिवसात, कारण अतिशय पवित्र दिवस आहे आणि तुम्ही जे काही करणार आहात त्याचं तुम्हाला खूप लाखपटीने फळ भेटणार आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर तुम्हाला उद्याच्या दिवशी अन्नदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. उद्याचा दिवसच नाही, म्हणजे तसं बघायला गेलं तर आपल्याला दान करायचं असेल तर कोणताही दिवस चांगलाच असतो, पण मार्गशीर्ष महिना म्हणजे अतिशय पवित्र महिना आहे आणि त्यामध्ये दत्तजयंती म्हटल्यावर खूपच पवित्र आहे. तर तुम्ही उद्या अन्नदान सुद्धा करू शकतात. तर अन्नदानामध्ये तुम्ही जर पिवळी पिवळी वस्तू किंवा पिवळा पदार्थाचं दान केला तर ते अतिशय उत्तम असणार आहे, कारण भगवान विष्णू किंवा स्वामी महाराज किंवा दत्त महाराज यांना पिवळा कलर अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्ही त्यांना पिवळ्या कलरचा जो पदार्थ आहे, केळी म्हणा किंवा पिवळं फळ म्हणा, तर ते तुम्ही दान करू शकतात. किंवा तुम्हाला जर अन्नदान कुठे काही भंडारा वगैरे असं काही करायचं असेल तुमच्या इच्छेनं ते तुम्ही करू शकता. यथाशक्ती तुमच्या परिस्थितीप्रमाणे तुम्ही एक रुपया किंवा दहा रुपयाचं सुद्धा दान करू शकतात. म्हणजे तुम्हाला एक रुपया किंवा दहा रुपयाचं तुम्हाला जर असं वाटलं की कोणाला घेऊन द्यायचं तर तुम्ही ते घेऊन देऊ शकतात. तर एवढ्या काही सेवा आहेत, खूप काही सेवा आहे, खूप काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला उद्या करायच्या आहेत. त्याच्यामुळे नक्की करा, मग नक्की सेवा करा आणि सेवा करायला विसरू नका, कारण उद्याचा दिवस हा उद्याच येणार आहे, त्याच्यानंतर येणार नाही. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.